नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण समप्रमाण, व्यस्त प्रमाण ह्या ज्या डेफिनेशन आहेत त्या सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर समप्रमाण म्हणजे काय? एका राशीत वाढ झाली असता दुसऱ्या राशीतही वाढ होते किंवा एका राशीत घट झाली तर दुसऱ्या राशीतही घट होते. आणि याला आपण अशा प्रकारे दर्शवू शकतो, एक्स समप्रमाणात वाय. म्हणजे एक्स जर वाढला तर वाय सुद्धा वाढेल आणि एक्स जर कमी झाला तर वाय सुद्धा कमी होईल. बघा, आता हे समप्रमाणावर आधारित एक उदाहरण आहे. एक कार पाच लिटर पेट्रोलमध्ये साठ किलोमीटर अंतर जाते, तर आठ लिटर पेट्रोलमध्ये किती किलोमीटर अंतर जाईल? आता पाच लिटरमध्ये साठ किलोमीटर, तर मग एका लिटरमध्ये किती किलोमीटर हे जर काढायचं असेल तर आपल्याला साठला पाचने भागावं लागेल, म्हणजे भागाकार येतो बारा. आता एका लिटरमध्ये जर बारा किलोमीटर जात असेल तर मग आठ लिटरमध्ये किती, तर या आठला कितीने गुणावं लागेल? बाराने. मग बारा गुणिले आठ म्हणजे किती? शहाण्णव किलोमीटर. तर हे उदाहरण होतं समप्रमाणावर. आता बघूया आपण व्यस्त प्रमाण म्हणजे काय. मग व्यस्त प्रमाण, एका राशीत वाढ झाली तर दुसऱ्यामध्ये घट होते आणि एकात जर घट झाली तर दुसऱ्यामध्ये वाढ होते. याला आपण या प्रकारे दर्शवू शकतो, एक्स व्यस्त प्रमाणात वाय. आता या ठिकाणी जर एक्स ही राशी वाढली किंवा या राशीमध्ये वाढ झाली तर वाय मध्ये घट होईल आणि जर एक्स मध्ये घट झाली तर वाय मध्ये वाढ होईल. बघूया यावर आधारित एक प्रश्न. चार कामगार सहा दिवसात एक काम करतात, तेच काम आठ कामगार किती दिवसात करतील? आता बघा, चार कामगार एक काम सहा दिवसात करतात, तर हेच काम म्हणजे आपण एक्स काम पकडूया, आठ कामगार किती दिवसात करतील? आता या ठिकाणी एक्सच्या गुणाकारामध्ये असलेले जे आठ आहेत ते यांच्या भागाकारामध्ये येतील. आता याला दोन्ही भाग द्या, बेचूक आठ, बेत्रिक सहा, तीन चूक बारा, बाराला चारने भाग दिला तर किती येते? तीन. मग एक्सची किंमत किती आली? तीन. आता बघा, चार कामगार असताना दिवस सहा लागले, चार कामगार असताना एकूण दिवस किती लागले? सहा. मग कामगारांची संख्या वाढली तर दिवसांची संख्या किती झाली? तीन. बघा, हे आहे व्यस्त प्रमाण. कामगार चार असताना दिवस सहा होते, तर कामगार आठ असताना दिवस तीन झाले. म्हणजे कामगार वाढल्यानंतर दिवसांची संख्या ही काय झाली? कमी झाली.
पाचशे बारा या बहुपदीची कोटी किती? आता पाचशे बारा ही जी संख्या आहे ही फक्त एक स्थिर पद आहे. स्थिर पद म्हणजे यामध्ये कोणतेही चल नाही. चल कोणते? तर एक्स किंवा वाय यामधले कोणतेही चल यामध्ये नाही. त्यामुळे ही जी बहुपदी या बहुपदीची कोटी ही नेहमी कशी असते? शून्य असते. स्थिर बहुपदाची कोटी नेहमी शून्य असते. यामध्ये आपल्याला बहुपदीची कोटी किती हे सांगायचं आहे. आता यामध्ये एकूण चल किती प्रकारचे आहेत? एकाच प्रकारचे. तर यामध्ये जो सर्वात जास्त घात असतो तेच काय असते? या पदाची कोटी असते. आता येथे एक आहे, ठीक आहे. मग सर्वात मोठा घात कोणता आहे? तीन, म्हणून या बहुपदाची कोटी आहे तीन. त्यानंतर इथे एकाच प्रकारचे चल आहेत, एक्स इथे आहे घातांक एक, सर्वात मोठा घात कोणता? पाच, तर या बहुपदीची कोटी आहे पाच. नऊ या बहुपदीची कोटी किती? आता नऊ परत हे काय एक स्थिर पद आहे आणि स्थिर पदाची स्थिर बहुपदाची कोटी ही नेहमी कशी असते? शून्य असते. दोनशे सोळा आणि सव्वीस हे तुम्ही सोडवा. पाच एक्सचा घन, पाच एक्स वर्ग आणि वायचा घन यामध्ये बहुपदाची कोटी किती? आता या ठिकाणी दोन प्रकारचे चल आहेत, एक आहे एक्स आणि दुसरा आहे वाय. तर जेव्हा दोन पद असतात, दोन चल असतात, तेव्हा यांच्या घातांकांची बेरीज करा. दोन अधिक तीन, कोटी काढण्यासाठी यांच्या घातांकांची बेरीज करा. दोन अधिक तीन पाच, या प्रश्नाची कोटी किती आहे? पाच. आता या ठिकाणी एकूण चल आहेत तीन, ए बी आणि सी. यामध्ये सुद्धा बेरीज करा. बघा ए ची आहे दोन, बी ची बी चा घात आहे चार आणि सी चा आहे एक. मग चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात, तर याची कोटी आहे सात. या बहुपदीची कोटी किती? आता जेव्हा दोन एक्सचा वर्ग आणि पाच एक्सचा वर्ग, चल एकच आहे एक्स, मग अशा वेळेला यांची बेरीज करा. दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वर्ग यांची बेरीज होते सात एक्स वर्ग. मग आता सर्वात मोठा घात कोणता आहे? दोन, म्हणून याची कोटी किती येणार? दोन. शून्य या बहुपदाची कोटी किती? बघा हा I am P प्रश्न आहे, कारण शून्य या बहुपदीचा जो कोटी तो अस्तित्वात नाही, म्हणजे याचं उत्तर काय येणार? अनडिफाईन. दसादशे नऊ दराने पाचशे रुपये मुद्दलाची चक्रवाढ वाढीने एका वर्षाची रास किती हे आपल्याला काढायचे. आता रास यासाठी सिम्बॉल आहे ए आणि मुद्दलासाठी असतो पी, आणि चक्रवाढ व्याजाचं सूत्र आहे ए बरोबर पी गुणिला कंसामध्ये एक अधिक आर छेद शंभर. मग आर काय? तर आर आहे हा दर. मग आपण किमती टाकून घेऊया.
पी आहे पाचशे, आर आहे नऊ. आता या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आता इथे एक आहे आणि खाली शंभर आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, अगोदर यामध्ये पाया समान करावं लागेल, म्हणजे शंभरनी एकला गुणावं लागेल. पाया समान करण्यासाठी आता एकच्या खाली काही नाही म्हणजे किती आहे, एक आहे. मग एकला जर शंभरने गुणलं तर किती येतात, शंभर. मग खाली शंभर छेदामध्ये शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणा. मग या एकला शंभरने गुणल्यास किती येतात, शंभर. मग शंभर अधिक नऊ एकशे नऊ छेद शंभर. ठीक आहे. मग आपल्याला मिळेल पाचशे गुणिला एकशे नऊ छेद शंभर. आता या ठिकाणी हे दोन शून्य दोन शून्य कॅन्सल होतील, पाच, मग उरले किती, पाच गुणिला एकशे नऊ. आता शंभरची पाच पट किती होते, पाचशे, आणि नऊची पाच पट होते पंचेचाळीस. म्हणजे एकूण रास आपण काय काढत आहोत, ई, आणि ए म्हणजे काय, रास. तर एकूण रास किती येणार, पाचशे पंचेचाळीस. तर व्याज किती होईल, पंचेचाळीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पाचशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. एका वस्तूची खरेदी किंमत एक्स रुपये आहे. शेकडा पंचवीस तोट्याने विकली असता विक्री किंमत चार हजार पाचशे रुपये होते, तर एक्सची किंमत किती? <clears throat> आता या ठिकाणी समजा आपण खरेदी किंमत जर शंभर रुपये पकडली, समजा खरेदी किंमत शंभर रुपये आहे आणि या खरेदी किमतीवर आपल्याला तोटा पंचवीस टक्के झाला. पंचवीस टक्के झाला म्हणजे किती रुपये झाला, पंचवीस रुपये झाला. तर मग येणारी जी विक्री किंमत आहे ती किती येईल, हे जे पंचवीस आहेत हे या खरेदीमधून काय होतील, वजा होतील. म्हणजे विक्री किंमत किती येणार, पंच्याहत्तर रुपये, म्हणजेच पंच्याहत्तर टक्के. बघा, खरेदी किंमत शंभर रुपये असताना तोटा पंचवीस टक्के झाला म्हणजे पंचवीस रुपये झाला. तर हा जो तोटा आहे हा या विक्रीमधून काय होणार, वजा होणार. म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत किती येणार, पंच्याहत्तर रुपये. आणि ही जी विक्री किंमत आहे पंच्याहत्तर रुपये ही या खरेदी किमतीच्या किती आहे, पंच्याहत्तर टक्के आहे. मग आपल्याला आता विक्री किंमत दिलेली आहे चार हजार पाचशे रुपये. मग ही विक्री किंमत जी आहे ती खरेदी किमतीच्या किती होणार, पंच्याहत्तर टक्के. पंच्याहत्तर टक्के का झाली, कारण तोटा किती आहे, पंचवीस टक्क्याने विकली तर विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या पंच्याहत्तर टक्के होते, हे आपण आताच पाहिलं. मग आता इथे पंच्याहत्तर टक्के आहे म्हणजे याला कसं लिहिता येते, पंच्याहत्तर छेद शंभर, ठीक आहे, बरोबर चार हजार पाचशे. मग याला जर आपण पंचवीसने भाग दिला तर इथे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि इथे पंचवीस चौक शंभर. मग एक्सची किंमत काढत असताना एक्सच्या गुणाकारामध्ये असलेली जी संख्या आहे तीन छेद चार ते डाव्या बाजूला जाऊन हे काय होतील? चार छेद तीन. बघा, तीन छेद चार डाव्या बाजूला गेले, हे झाले चार छेद तीन. मग तीन न पंचेचाळीसला भाग जातो, भाग बसतो पंधराचा. ठीक आहे. आणि पंधरा गुणिला चार म्हणजे किती? साठ आणि दोन शून्य. ठीक आहे. म्हणजे खरेदी किंमत किंवा एक्सची किंमत किती येणार? सहा हजार रुपये. दीप्तीकडे मनोजपेक्षा साठ रुपये जास्त आहेत. प्रत्येकाला म्हणजे दीप्तीला आणि मनोजला पंधरा रुपये जास्त दिल्यास त्यांच्याकडील रकमेचे गुणोत्तर एकोणवीस सात होईल. तर मनोजकडे किती रुपये होते? आता बघा, दीप्तीकडे मनोजपेक्षा म्हणजे या ठिकाणी मनोज मनोजकडे जर एक्स असतील तर मग दीप्तीकडे मनोजपेक्षा किती रुपये जास्त आहेत? मनोजकडे एक्स असतील तर दीप्तीकडे एक्स अधिक साठ रुपये. बघा, या वाक्याचा अर्थ नीट समजून घ्या मित्रांनो. दीप्तीकडे मनोजपेक्षा साठ रुपये जास्त आहेत, म्हणजेच मनोजकडे जर एक्स रुपये असतील तर दीप्तीकडे किती आहेत? एक्स अधिक साठ. आता हे आहे अगोदरचं. मग नंतर दोघांनाही पंधरा रुपये जास्त दिल्यानंतर, ठीक आहे, पंधरा रुपये जास्त दिल्यानंतर मनोजकडे किती होतील? एक्स अधिक पंधरा आणि दीप्तीकडे हीच रक्कम एक्स अधिक साठ अधिक पंधरा. ठीक आहे, म्हणजेच किती? एक्स अधिक पंच्याहत्तर. आणि आपल्याला जे गुणोत्तर दिलेलं आहे एकोणीस सात, हे कोणाचं आहे? एक्स अधिक पंधरा छेद एक्स अधिक पंच्याहत्तर. या ठिकाणी हे जे गुणोत्तर एकोणीस सात आहे हे कोणाचं आहे? तर हे दीप्ती आणि मनोजचं आहे. मग दीप्तीचं आपण आत्ताच बघितलं, दीप्तीचं किती आहे? एक्स अधिक पंच्याहत्तर आहे, एक्स अधिक पंच्याहत्तर आणि मनोजचं आहे एक्स अधिक पंधरा. या दोघांचं गुणोत्तर आहे किती? एकोणवीस सात. मग आता आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. बघा, आता सातने एक्स अधिक पंच्याहत्तरला गुणा आणि एकोणीसने एक्स अधिक पंधराला. मग सात गुणिला एक्स म्हणजे किती? सात एक्स आणि पंच्याहत्तर गुणिला सात किती होतात? पाचशे पंचवीस, बरोबर. एकोणीस गुणिला एक्स म्हणजे एकोणवीस एक्स अधिक एकोणवीसनी पंधराला गुणा, गुणाकार करून पहा, गुणाकार येतो दोनशे पंच्याऐंशी. आता हे जे सात एक्स आहेत हे लहान आहेत, हे उजव्या बाजूला पाठवा आणि दोनशे पंच्याऐंशी लहान आहेत हे डाव्या बाजूला पाठवा. दोनशे पंच्याऐंशी डाव्या बाजूला आल्यानंतर ते पाचशे पंचवीस मधून वजा होतील.
आणि सात एक्स उजव्या बाजूला गेल्यानंतर ते एकोणवीस एक्स मधून वजा होतील. आता पाचशे पंचवीस वजा दोनशे पंचेचाळीस, दोनशे पंच्याऐंशी म्हणजे दोनशे चाळीस आणि एकोणवीस वजा सात म्हणजे किती? बारा. आता या ठिकाणी एक्सची किंमत काढण्यासाठी बाराला दोनशे चाळीसला बाराने भाग द्या, म्हणजे भाग येतो वीसचा, मग वीस बरोबर एक्स. आता आपल्याला काढायचे काय, मनोजकडे आधी किती होते म्हणजे पंधरा रुपये देण्याच्या अगोदर. पहा आता सुरुवातीपासून बघा, दीप्तीकडे मनोजपेक्षा साठ रुपये जास्त होते, म्हणजे आपण सुरुवातीला पंधरा रुपये देण्याच्या अगोदर मनोजकडे एक्स रुपये होते आणि दीप्तीकडे साठ रुपये जास्त होते, एक्स अधिक साठ. तर हे आहे आधीचे पंधरा रुपये देण्याच्या अगोदर. आपल्याला विचारले काय, मनोजकडे किती रुपये होते म्हणजे आधीचे, ठीक आहे. तर आधी किती रुपये असतील, एक्सची किंमत वीस, म्हणजे मनोजचा एक्स आहे तर मनोजकडे अगोदर किती रुपये होते, वीस रुपये होते. आणि जर मनोजकडे नंतर नंतर विचारलं असतं तर मग नंतरचं काय आलं असतं, मनोजचं एक्स अधिक पंधरा, मग एक्सची किंमत किती आली आपल्याकडे वीस, मग वीस अधिक पंधरा म्हणजेच पस्तीस. एकदा एक्सची किंमत आल्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचा प्रश्न सहज सोडवू शकतो. सौरभ व अजय यांनी एका सामन्यामध्ये काढलेल्या धावांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. जर सौरभने आणखी वीस धावा जास्त काढल्या असत्या तर त्यांच्या धावांची सरासरी किती होईल? मग सरासरी म्हणजे काय, तर एकूण घटकांची बेरीज भागीला एकूण घटक. मग आपल्याला दिलेली आहे सरासरी, सरासरी किती आहे अठ्ठेचाळीस, ठीक आहे. बेरीज आपल्याला माहित नाही, मग बेरीज आपल्याला काढायची आणि एकूण घटक किती आहेत दोन, तर यावरून आपण बेरीज काढू शकतो. मग बेरीज काय होईल, अठ्ठेचाळीस गुणिला दोन, अठ्ठेचाळीस गुणिला दोन, तर बेरीज किती येणार दोघांची शहाण्णव. आता पुढे काय सांगितलं, जर सौरभने आणखी वीस धावा जास्त काढल्या, बघा इथे एकूण धावा किती आल्या शहाण्णव आल्या. आता शहाण्णव मध्ये ह्या वीस धावा आपल्याला जोडायच्या आहेत, म्हणजे शहाण्णव अधिक वीस, तर यांची बेरीज येते एकशे सोळा. तर आपल्याला विचारलेलं आहे नवीन सरासरी किती होईल. मग नवीन सरासरी, ठीक आहे, सरासरी म्हणजे काय, एकूण घटकांची बेरीज किती आली एकशे सोळा आणि एकूण घटक किती आहे दोन. आता एकशे सोळाला दोनने भाग द्या, आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल अठ्ठावन्न, पर्याय क्रमांक दोन. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणारे व्युत्क्रम कोन कसे असतात? आता ह्या आहेत दोन समांतर रेषा ज्या एकमेकांना कधीही छेदत नाहीत. जर या रेषांना, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर एकूण कोन किती तयार होतील? बघा, हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ठीक आहे, तर मग हे सर्व कोन हे कसे असतात, एकरूप असतात. ठीक आहे, आणि पूरक कोन म्हणजे काय? तर दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी, कोटी कोन दोन कोनांची बेरीज नव्वद आणि सरळ कोन हा एकशे ऐंशी अंशांचा असतो. यामध्ये सुरुवातीला एक दशांश सहा चा वर्ग आहे, मग दशांश काढून सोळाचा वर्ग जर केला आपण तर सोळाचा वर्ग येतो दोनशे छप्पन आणि एक दशांश सहा आता वर्ग बघा, एक दशांश सहाचा वर्ग म्हणजे काय? एक दशांश सहा गुणिला एक दशांश सहा आणि गुणाकारामध्ये दशांशांची काय होते? बेरीज. एकूण दशांश किती आहेत? दोन. मग या उत्तरामध्ये दोन घर डावीकडे सरका तर एक दशांश सहाचा वर्ग म्हणजे दोन दशांश छप्पन अधिक शून्य दशांश चार गुणिला शून्य दशांश चार. आता चार गुणिला चार म्हणजे किती येतात? सोळा. परत एकूण दशांश दोन होतात तर दोन घरानंतर डावीकडे दशांश द्या, हे होईल शून्य दशांश सोळा अधिक एक दशांश अठ्ठावीस. आता यांची आपल्याला फक्त बेरीज करायची. मग दोन दशांश छप्पन आणि शून्य दशांश सोळा यांची बेरीज होते दोन दशांश बहात्तर अधिक एक दशांश अठ्ठावीस. आता दशांशाच्या अलीकडे इथे आहेत दोन आणि इथे आहेत एक, मग दोन अधिक एक म्हणजे किती झाले? तीन. ठीक आहे. आणि हे दशांश बहात्तर आणि दशांश अठ्ठावीस म्हणजे किती होईल? एक होईल. ठीक आहे. बहात्तर आणि अठ्ठावीस किती होतील? एक. मग तीन आणि एक म्हणजे किती? चार. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार. धन्यवाद.